घर किंवा ऑफिस तसेच दुकान सजवायचं आहे आणि त्याला सुशोभित करण्यासाठी फर्निचर हवंय, मग चिंताच सोडा. आता आपल्या कोपरगाव शहरात प्रशांत आव्हाड घेऊन आले आहे साईकमल फर्निचरच्या माध्यमातून तुम्हाला हव्या असलेल्या साईज, रंग आणि डिझाईनमध्ये सोफा सेट, डायनिंग टेबल, कपाट, dressing table, wall unit, bedsheet, showcase, office table व चेअर, देवघर हवं तसं आपल्या कल्पनेतील. घरी जाण्याच्या कारणावरून पती पत्नीत वाद होऊन पतीने पत्नीच्या गळ्यावर चाकूने वार करून पत्नीला गंभीर जखमी करत स्वतःच्या गळ्यावर वार करत स्वतःलाही जखमी केल्याची धक्कादायक घटना कोपरगाव तालुक्यातील चासनळी या ठिकाणी घडल्याने तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. संगीता सुभाष सोनवणे, वयवर्ष बावीस असे त्या जखमी पत्नीचे नाव आहे, तर सुभाष हिरामन सोनवणे असे आरोपी पतीचे नाव असून दोघेही नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील सोयगाव हल्ली मुक्काम येवला येथील रहिवासी आहे. सदर घटना अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री सव्वा अकरा वाजेच्या सुमारास घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की संगीता सुभाष सोनवणे व सुभाष हिरामन सोनवणे हे पती पत्नी लग्नानिमित्ताने नऊ जुलै रोजी कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथे आले होते. लग्नानंतर पती घरी गेला व संगीता ही तिचे मामा अण्णा वामन बर्डे, राहणार चासनळी कोपरगाव यांच्याकडे दोन दिवस राहिली होती. दिनांक अकरा जुलै रोजी संगीता हिचा पती रात्री मामाच्या इथे येऊन रात्री अकरा वाजेच्या सुमारास पत्नीला घरी घेऊन जाण्यासाठी आला असता सदर पती पत्नीत घरी जाण्याच्या कारणावरून वाद झाला होता व तो वाद इतका विकोपाला गेला की रात्री सव्वा अकरा वाजेच्या सुमारास आरोपी पती सुभाष सोनवणे याने पत्नीच्या गळ्यावर चाकूने वार करून ती जखमी केले व नंतर स्वतःच्याही गळ्यावर वार करत स्वतःला जखमी केले आहे. याबाबत जखमी महिलेचे मामा अण्णा वामन बर्डे यांच्या फिर्यादीवरून कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात पती सुभाष हिरामन सोनवणे याच्या विरोधात बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम एकशे नऊ एक, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन तीन प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक एम के महाजन हे करीत आहेत. दरम्यान जखमी पती पत्नीस चाचणी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. प्राथमिक उपचारानंतर त्यांना कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून सदर जखमी महिलेच्या गळ्याला दहा ते अकरा टाके पडले आहे, तर तिच्या पतीच्या गळ्याला जखम झाली आहे.
तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चासनळी या गावी अकरा सात दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या वेळेस अन्न अण्णा वामन बर्डे ह्या गृहस्थांच्या घरी त्यांची भाची ही संगीता सुभाष सोनवणे, राहणार सोयगाव, नांदगाव, जिल्हा नाशिक, ही तिच्या मामे भावाच्या लग्नासाठी आलेली होती. त्या ठिकाणी तिचा नवरा हा दारू पिऊन आला आणि त्यांनी तू का घरी लवकर आली नाही या कारणाने त्यांनी कुरापत काढून तिला धारदार चाकूने गळ्यावर वार केला. त्या ठिकाणी वार केल्यामुळे ती जखमी अवस्थेमध्ये तिला दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्यात आले होते आणि तिचं सविस्तर काल रोजी स्टेटमेंट घेऊन या आता नवीन कायद्याप्रमाणे तिचे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तिच्या नवऱ्याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याचप्रमाणे तिची आता जी स्थिती आहे ती आता स्थिर आहे, ती दवाखान्यामध्ये ॲडमिट आहेत. सदर आरोपीला अटक करून त्याचे पोलीस कस्टडी रिमांड घेऊन त्याचे भांडणाचे कारणं आणि त्यांनी तो चाकू कुठून आणलेला होता याची पूर्ण चौकशी पोलीस आपले पी एस आय तपासी अंमलदार महाजन हे करीत आहेत.
त्या आरोपीने स्वतःच्या गळ्यावर पण चाकू मारून घेतला.
हां, बरोबर आहे. त्यांनी तिला चाकू मारल्यानंतर तो पळून जात असताना तिथील त्या घरातल्या लोकांनी तिला पकडलं. त्यावेळेस त्यांनी त्या हातातला चाकू त्याच्या मानेवर मारण्याचा प्रयत्न केला. थोड्या प्रमाणात त्याला तो चाकू लागलेला आहे तिथे.